डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी ग्रामपंचायत अंतर्गत झालेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत, पाणी फिल्टर RO तसेच शौचालय ही कामं निकृष्ट दर्जाची झाली आहेत. यासाठी वाळू ही माती मिश्रित वापरली गेली आहे. या कामाला वाळू देखील शासकीय डेपोमधून न घेता वाळू माफियांकडून घेतली आहे, असा आरोप राष्ट्रीय धनगर सेनेचे जिल्हाध्यक्ष पाटील भाऊ कुदनर यांनी केलाय. तर याची सखोल चौकशी करणार असून याकडे शासनानं देखील लक्ष घालावं असंही कुदनर यांनी म्हटलंय.
आमच्या शिंदोडी गावामध्ये जे कामं झालीत ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. कारण ज्या शाळेत जिल्हा परिषदेत शाळेचं काम झालं आहे आणि त्याच्यानंतर शाळेचं सांस्कृतिक भवन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर RO plant बांधलेला आहे, एक कब्रस्तानचं काम झालेलं आहे आणि काही कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. ह्या कॉन्क्रीट रस्त्यांना जे वाळू वापरली, जी खडी वापरली ती पूर्णपणे निकृष्ट दर्जाची वापरलेली. खडी पूर्णपणे मुरुम मिक्स त्याच्यात ज्याच्यात मुरुम होती आणि गवळी खडी वापरलेली. आणि जी ठेकेदारांनी जी वाळू आणली ती 2 वर्षापासून डेपो चालू आहेत, त्या डेपोतून न आणता चोरीची आणि माती मिश्रित वाळू आणलेली आहे. त्याच्यामुळे हे कामं पूर्णपणे निकृष्ट झालेली आहेत. तेव्हा ह्या कामांच्या संदर्भात मी आज लाईव्ह बोलतोय. ह्या कामांची सगळी चौकशी झाली पाहिजे. मी तर म्हणतो हे सगळे हे जे ठेकेदार आहेत, हे जे तिथले हे ग्रामपंचायतीचे जे कारभारी आहेत, हे सगळे थोरात साहेबांच्या जवळचे आहेत आणि ठेकेदार सुद्धा थोरात साहेबांच्या जवळचे आहेत. त्याच्यामुळं यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि यांना जर विचारायला गेलं तर हे दादागिरीची भाषा करतायत. त्याच्यामुळं ते काय म्हणतात, तुम्हाला आम्हाला गाव कोणीच बोलत नाही, तुम्ही आम्हाला विचारणारे कोण? परंतु आम्ही जे सुज्ञ नागरिक आहोत, आमची अशी इच्छा आहे की कामं चांगले झाले पाहिजे. की तुम्हाला जर शासनाचा तुम्ही महसूल बुडवतात याचा अर्थ तुम्ही चोऱ्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळं मी एक सांगतो, ही वाळू जी आली ही 2 नंबरची आलेली ठेकेदारांनी वापरलेली. तेव्हा माझा प्रशासनाला, ग्रामपंचायत विभागाला आणि संबंधित पालकमंत्र्यांना तर एक माझी विनंती आहे की या कामांची लवकरात लवकर चौकशी झाली पाहिजे. या अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. 7 ते 17 सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि 20 ते 30% पर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. 9881473753.